प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माननीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माननीय आमदार महेशदादा लांडगे, माननीय देवेंद्र शेठ शहा, आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज साहेब आणि दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि मंचरच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी माझ्या मला दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते. मी मोनिका सुनील बाणखेले बेंडे, म- माझं माहेर मंचर, सासरही मंचर, त्यामुळे मला इथल्या समस्या माहिती आहेत. त्यामुळे आणि आत्ता प्रचाराच्या दरम्यान मी त्या समस्या जवळून समजून घेतल्यात. साहेब आणि दादांनी मंचर शहरात जवळजवळ दीडशे कोटीची कामे केली. त्यामध्ये ऑडिटोरियम असेल, बाजारतळ असेल, गार्डनचे काम असेल, रस्ते असतील, ही विकास कामे त्यांनी केली. पण अनेक प्रश्न अजून मंचरमध्ये आहेत. मी नगराध्यक्ष झाल्यावर माझं पहिले काम म्हणजे माझ्या डोक्यात बऱ्याच संकल्पना आहेत, त्या मी थोडक्यात सांगते. महिलांची सुरक्षा असेल, आत्ता गंभीर प्रश्न चाललेला आहे बिबट्याचा, तो असेल, परत मंचरमध्ये एकत्रित भूमिगत ग गटार बांधणे करण्यात येईल, अशा बऱ्याच योजना आहेत. यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे. मी आणि माझ्या समवेत असणारे सतरा उमेदवार यांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजयी करा, असे मी तुम्हाला आव्हान करते. हे मत आम्हाला नसेल तर हे मत दादा आणि साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी असेल. दादा आणि साहेब यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही असे काम आम्ही करू. म्हणून मंचरच्या मायबाप जनतेला मी पुन्हा एकदा सांगते की मी आणि माझ्या सतरा उमेदवारांना तुम्ही प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. आम्हाला एक संधी द्या, त्या संधीचं आम्ही सोनं करून दाखवू. धन्यवाद. जय.